साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचे eKYCची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं eKYCची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
लाडक्या बहिणींनो, आदितीताई तटकरे यांनी आता स्पष्ट जे केलेलं आहे की ज्या महिलांचे वडील हयात नाही, वडिलांचा मृत्यू झालेला आहे किंवा वडिलांसोबत त्या राहत नाही, त्याचबरोबर ज्या महिलांचे पती हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे किंवा पतीसोबत भांडण झाल्यामुळे त्या त्यांच्यासोबत राहत नाही, तर अशा वेळेस KYC करत असताना अनेक लाडक्या बहिणींना जे काही प्रॉब्लेम्स येत होते तर त्याचं सोल्युशन आता या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपला eKYC करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि तात्काळ आता आपल्याला eKYC करता येईल. तर साधारणतः महाराष्ट्र शासनाने 18 नोव्हेंबर पर्यंत eKYC सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अनिवार्य केलेला आहे. 18 तारखेपर्यंत आपल्याला eKYC करावं लागेल. तर आता आजची 13 तारीख आहे, उरले फक्त 5 दिवस. तर होऊ शकते अजून कोणतंही ऑप्शन आलेलं नसल्यामुळे ही तारीख वाढू शकते. मात्र लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला eKYC करणं गरजेचं झालेलं आहे, तरच आपल्याला पुढील हप्ते मिळू शकणार, अन्यथा आपल्याला पुढील हप्ते मिळू शकणार नाही. तर याची दक्षता घ्या. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.